मंत्री girish mahajan बोलतायत, आपण थेट जाऊयात.
बेछूट काही आरोप करायचे, काही बोलायचं, अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना दम भरतायत. आता हे काय काही बोलणं झालं का? हा काही आरोप होऊ शकतो का की अमित भाई ते सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवतील, या बैठक घेतील, त्यांना दम भरतील, आमचं काम करा का भाजपचं काम करा. मला वाटतं खरंच अतिशय हास्यास्पद, अतिशय बालिश असं वक्तव्य हे संजय राऊत करत असतात. पण त्यांना सकाळ झाली की त्यांचा तो कोंबडा जसा आरवतो तसं त्यांना आरवावं लागतं आणि म्हणून ते काही बोलत असतात.
हो, अमित शहा यांच्या या बैठकीच्या निमित्ताने महायुतीचा काही फॉर्म्युला ठरणार आहे का? काही जागा वाटपासंदर्भात निर्णय होणार आहे का?
मला वाटतं तो विषय सगळा पक्षश्रेष्ठींचा आहे. माननीय अमितभाई आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी, माननीय आमचे मुख्यमंत्री महोदय आहेत, अजितदादा आहेत, ते बसूनच त्या संदर्भामध्ये निर्णय करतील. मला वाटतं आता, मला तरी वाटतं की अंतिम टप्प्यामध्ये सगळे हे विषय आहेत, लवकरच या संदर्भामध्ये निर्णय होईल.
कालच्या बैठकीमध्ये म्हणजे कालच्या बैठकीमध्ये एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा भाजपने लढवाव्या अशा पद्धतीची काही कार्यकर्त्यांची मागणी आहे, अशाही माहिती अशा काही मागणी झालेली आहे का अमित शहांची?
मागण्या तर सगळ्या तिन्ही पक्षांच्या, महायुतीतले मोठे जे घटक पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत, समोर येत आहेत. जे ते सांगतायत आम्हाला ऐंशी द्या, आम्हाला सत्तर द्या, आम्हाला दीडशे द्या, आम्हाला एकशे साठ द्या, सत्तर द्या, त्या मागण्या येत आहेत. पण मला वाटतं की शेवटी तिन्ही पक्ष मिळून आणि आमचे सगळे नेते मिळून आणि शेवटी अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, हे या संदर्भामध्ये अंतिम निर्णय करतील. आम्ही कुठे आमच्यामध्ये वादविवाद नाही आहे. काही थोड्याफार जागेवर ओढाताण असेल ती असतेच, त्याबद्दल काही हे शंकाच नाही. पण मला असं वाटतं की अतिशय सामंजस्याने आमचा हा प्रश्न सुटेल. हा प्रश्न नाहीच आहे, पण हे जागा वाटपाचा मार्ग, त्यातून मार्ग निघेल, हा प्रश्न सुटेल. आणि आम्ही तिन्ही जण एकत्रितपणे ज्यावेळेला निवडणुकांना सामोरं जाणार आहोत, अजून आता घटक पक्ष आहेत ते आमच्यासोबत आहेत.
भाऊ, या जागा वाटपाला धरून राऊतांनी आरोप केलेला आहे की आता सुरुवातीला या जागा वाटपामध्ये कमी जागा देऊन अजित पवारांचा पहिला काटा काढला जाईल आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर शिंदेच्या दाढीच्या केसांनीच गळा कापला जाईल असं देखील ते म्हणताय.
काही आमदारांनी.
मी तेच सांगितलं, संजय राऊतांना दुसरा उद्योग राहिलेला नाही. काहीतरी बोलायचं, काहीतरी भरायचं, काहीतरी भानगडी लावायचे आमच्यामध्ये. पण मी पुन्हा सांगेल की आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे लढणार आहोत. आमच्यामध्ये त्यांनी किती तेल टाकण्याचा, राखेल टाकण्याचा, पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केला तर निश्चित त्याचा उपयोग काही होणार नाही, अजिबात उपयोग होणार नाही. आणि म्हणून अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील किंवा भाजप असेल, आमचे काही पक्ष अजून मित्रपक्ष आहेत, आम्ही सर्वजण एकत्रितपणेच लढणार आहोत. कोणाचाही कोणी गळा कापणार नाही. फक्त संजय राऊत साहेब आपणच सांभाळून राहा. नंतर मग आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर काय बोलावं काय नाही ते जरा ठरवून ठेवा.
साहेब, मधुकर वैभव पिचडांनी काय तिकडे शरद पवारांची आणि त्यांच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे.
महाराष्ट्रातल्या जागा ज्या आहेत.
ते आपल्या पक्षाचे पदाधिकारी आहे, नेते आहेत.
मला वाटतं भेटी अनेक लोक झाले आहेत. मागे हर्षवर्धन पाटलाच्या बाबतीत बोललं गेलं होतं. आता काही ना काही कारणानिमित्त कोणी कोणी भेटतं, कुठे एखाद्या बैठकीत भेटतं, मिटिंगमध्ये भेटतं, तर त्याला काही त्याचा अर्थ असा काही की हे सगळे लोक तिकडे चाललेत ते इकडे आलेत असा होत नाही. अनेक जण भेटतात.
अकोल्याची जागा अजित पवार गटाला जाते आहे, त्यांना तिथून लढता येणार आणि त्यांची कोटी होणार म्हणून ते तुतारी हातात घेतील अशा स्वरूपाची चर्चा.
नाही, मला वाटतं या सगळ्या कपोलकल्पित गोष्टी आहेत. हा इकडे लढेल, तो तिकडे लढेल, हा तुतारी घेईल, हा मशाल घेईल का हा कमळ. मला वाटतं आमचं जागा वाटप निश्चित झाल्यानंतरच हा सगळा प्रश्न मार्गी लागेल आणि आमच्यामध्ये अतिशय सामंजस्याने या वाटाघाटी होणार आहेत आणि होतील.
कालच्या मंत्री
हो, काही
जयंत पाटील असं म्हणाले
हो
उमेदवार बदलले जातील
की
कालच्या अरे एक मिनिट, कालच्या
का बरेचसे? एक
घटस्थापनेच्या दिवशी
मंत्रिमंडळ बैठकीमध्ये
मिनिट.
मोठा राजकीय भूकंप होईल अशा
दुधाच्या विषयावरून जे अजित पवार आणि जे विखे मध्ये जे भांडण झालेलं आहे अशा पद्धतीची माहिती येते समोर, अजित पवार आणि विखे पाटील यांच्यासोबत.
अजित पवारांनी अजिबात नाही, सगळे विषय अगदीच मी स्वतः बैठकीला होतो. अतिशय चांगले निर्णय <clears throat> कालच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाले आणि अतिशय चांगले निर्णय आपण बघितलं असेल किती चांगले, म्हणजे सरपंचासाठीचा निर्णय असेल, ग्रामसेवक किती खुश आहेत राज्यात त्यांचा निर्णय असेल, अनेक निर्णय म्हणजे माझ्या खाते निर्णय सांगितले, पण राज्यभरामधल्या सगळे जे महत्त्वाचे विषय आहे त्याच्यावर काल साधारण चर्चा झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाली. दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली आणि सगळ्यांचं एकमतच आहे त्या बाबतीमध्ये. एक चांगला निर्णय त्या ठिकाणी निघाला पाहिजे, मार्ग निघाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना जे दूध उत्पादक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कुठेही वादावादी किंवा कुठे शाब्दिक चकमक काही झालेले नाही. या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहे.
हो, काही ती भाजपचे काही.
घटस्थापनेच्या दिवशी राज्यात मोठा.